NDCC bank Nashik अर्थात जिल्हा मध्यवर्ती bank nashik या बँकेने शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्या होत्या. त्या नोटिसांमध्ये असा उल्लेख होता, तुम्ही जर कर्ज भरणा केला नाही तर तुमची संपत्ती, स्थावर आणि जंगम मालमत्ता आम्ही जप्त करू आणि जप्तीची कारवाई ही पोलीस प्रोटेक्शनमध्ये होईल. पोलीस प्रोटेक्शनमध्ये होत असताना त्या ठिकाणी जाण्या येण्याचं जे भाडं लागेल, जे काही आम्हाला खर्च येईल तो खर्च आधी कापून घेण्यात येईल आणि नंतर कर्जाची रक्कम भरून घेण्यात येईल, अशा पद्धतीची मोगलाई लागल्यासारखीची भाषा त्या ठिकाणी त्या बँकेनं वापरली होती. परंतु ती bank आज कृषी मंत्री नामदार manikrao kokate असतील, धुळ्याच्या खासदार शोभा बच्चाव असतील किंवा इतर दिलीप बनकर असतील, माजी आमदार दराडे असतील, या सगळ्यांच्या बाबतीत तो न्याय का देत नाही असा प्रश्न आमच्यासारख्यांना उपस्थित होतो आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. जवळपास 347 कोटीचं जे प्रकरण आहे त्यापैकी 182 कोटीमध्ये कर्ज वाटप करत असताना अनियमितता झाली अशा पद्धतीची नोटीस जिल्हा बँकेनं कृषी मंत्र्यासह या राजकीय नेत्यांना पाठवलेली आहे. आणि खरं बघायला गेलं तर जिल्ह्यातल्या म्हणजे राज्यातल्या ज्या काही जिल्हा बँका आहेत त्या सगळ्या जिल्हा बँका त्या त्या जिल्ह्यातल्या मातब्बर प्रस्थापित नेत्यांनी लुटून खाल्लेल्या आहेत अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसते आहे. त्याच्यामध्ये आंदोलन करणं, ते आंदोलन दडपणं, ते पैसे भरून मॅनेज करणं या अनेक गोष्टी पद्धतशीरपणे होत आलेल्या आहेत. परंतु यात माती कोणाची झाली तर शेतकऱ्यांची झाली. आज ती जिल्हा बँकेनं या कृषी मंत्र्यांना नोटीस पाठवली, तिचा निवाडा त्या ठिकाणी सहकार मंत्र्यांसमोर होणार आहे. आणि सहकार मंत्री कोणाचे आहेत? अजित पवार गटाचे आहेत. हे manikrao kokate कोणाचे आहेत? अजित पवार गटांचे आहेत. त्याच्यामध्ये बाकीचे सर्व सगळ्याच पक्षाचे नेते ही अनियमितता करायला त्या ठिकाणी पुढे होते. मग यांच्यावर कारवाई काय होणार? आणि अशा माणसाला, ज्या माणसानं गरिबांचे घरामध्ये अफरातफर केली कागदपत्रांमध्ये, ते घर मिळवलं म्हणून सेशन कोर्टानं खुद्द डायरेक्ट 2.5 वर्षाची जेल त्यांना सुनावली, 2 किंवा 2.5 वर्षाची. आता परत ते याच्यामध्ये सरळ संशयित दिसत आहेत. अशा लोकांना तुम्ही कृषी मंत्री पदावर कधीपर्यंत ठेवणार आहात फडणवीस साहेब? हा माझा तुम्हाला सवाल आहे आणि आज शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही सवाल करतो आहोत. म्हणजे असं जर चालू राहिलं तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? असे लोक जर शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत असतील तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आणि एकंदर पूर्ण जर आपण बघितलं तर ह्या जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर जप्त करून विकले, परंतु आज या 182 कोटीचे अफरातफर करणाऱ्या लोकांवर काय कारवाई आहे? म्हणजे 5-50 हजार, 2 लाख, 3 लाख, 1 लाखापर्यंतच्या कर्जासाठी तुम्ही शेतकऱ्यांच्या जमिनीचा लिलाव केला, त्यांच्या ट्रॅक्टरांचा लिलाव केला, परंतु 182 कोटीचे अफरातफर करणाऱ्यांना तुम्ही काय सजा देणार, काय करणार? हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे तुम्हाला फक्त शेतकऱ्यांकडचं 5-50 हजार लाख रुपये जे कर्ज आहे ते वसूल करून तुम्हाला जिल्हा bank वाचवायचे आहेत, परंतु या मोठमोठ्या लोकांनी इतक्या मोठमोठ्या कोट्यावधीमध्ये जे कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज तुम्हाला वसूल करायचं नाही आणि त्यातून मात्र जिल्हा bank तुम्हाला वाचवायची नाहीये. हे दुटप्पी भूमिका सरकारची आहे हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. त्यामुळे तात्काळ त्या कृषी मंत्र्याची हकालपट्टी करा आणि चांगला, स्वच्छ, नॉन करप्ट असा कृषी मंत्री आम्हाला द्या, अशी मुख्यमंत्र्याकडे त्या ठिकाणी मी विनंती करतो आहे. धन्यवाद.